कोकण भूमीला ईश्वरी शक्तीचं सतत सानिध्य लाभल्याने तिला देवभूमी किंवा तपोभूमी म्हटलं जातं. इथले अध्यात्म परदेशी नागरिकांना आत्मचिंतन शिकवते. इथल्या पुरातन काळापासून चालत आलेल्या रूढी परंपरा, चालीरीती जोपासणं आणि त्या तशाच पुढे चालू ठेवणं, असाच काहीसा मानस ठेवून आज आपण live in maharashtra न्यूजच्या माध्यमातून देवभूमी या विशेष कार्यक्रमात पाहणार आहोत सिंधुदुर्ग वेंगुर्ला तालुक्यातील अणसूर गावातील अतिशय जागृत देवस्थान श्रीदेवी मूळ भूमिका सातेरीची वार्षिक जत्रोत्सवानिमित्त केलेली विशेष आख्यायिका. अणसूर गाव सुंदर, बाजूला हिरवे डोंगर, त्या डोंगराच्या पायथ्याशी ग्रामदेवतेचं मंदिर, त्या मंदिरात देवी सातेरीचा वास, तिच्या कृपा आशीर्वादाने नष्ट होतात दुःखे अपार. चार गावांना रेखून ती बसली अणसुऱ्यात, माझ्या आई सातेरीचा महिमा अपरंपार. श्री देवी सातेरी नमो नमहा नमो नमहा. अणसूर तीन बाजूस उंच डोंगरांनी कवेत घेतलेलं, निसर्गाचा वरदहस्त लाभलेलं छोटंसं खेडेगाव म्हणजे अणसूर. हा गाव आपल्या नैसर्गिक सौंदर्यासाठी आणि काजू, आंबा, कोकम, नारळ, सुपारीच्या बागायतींसाठी, भात शेतीसाठी प्रसिद्ध आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला तालुक्यात सावंतवाडी तुळस मार्गे वेंगुर्ला या राज्यमार्गावर वेंगुर्ला शहरापासून सुमारे सहा किलोमीटर अंतरावर वसलेलं सुमारे नऊशे लोकसंख्या असलेलं छोटंसं सुंदर गाव. इतिहास असा की सुमारे सहाशे वर्षांपूर्वी संस्थानकालीन काळात गावडा समाज अणसूर येथील मडकीलवाडीत स्थित झाला. त्यावेळीचा गावडा समाज म्हणजे आताचे गावडे, त्यांनी त्यावेळी गाव वसवला. जाणकारांच्या माहितीनुसार गावडे यांचा मूळ पुरुष बारा बलुतेदार घेऊन अणसूर गावातील मडकीलवाडीत स्थित झाला. त्याने अणसूर गावाची रचना केली. ती रचना अशी की वेंगुर्ला, अणसूर ते रेडी पाटण हा संपूर्ण भाग एक होता. कालांतराने त्यात बदल होत गेले आणि ही गावं विभक्त झाली.
आजही गावं विभक्त झालेली असली तरी आजही अणसूर गावात स्थित असलेल्या ग्रामदेवतेला सांगणे करताना या सर्व गावांना अखरेकून बसलेली मूळ भूमिका सातेरी अशीच सुरुवात केली जाते. अणसूर गावातील हे देवस्थान सहाशे वर्षांपासून चालत आलेलं देवस्थान आहे. तेव्हापासून आतापर्यंत चालत आलेल्या रूढी परंपरा पिढीजात येथील मानकरी व ग्रामस्थांनी जपल्या आहेत. तसेच या गावात स्वतंत्र ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा, हायस्कूल, आरोग्य उपकेंद्र, गावातून वाहणारी नदी, थंड आणि स्वच्छ सुंदर गावाचा परिसर आणि त्यातच विशेष सांगायचं म्हणजे गावाच्या मध्यभागी असलेलं स्वयंभू श्रीदेवी मूळ भूमिका सातेरीचं मंदिर, यामुळे गावाच्या सौंदर्यात अधिकच भर पडते. जाणकारांच्या माहितीनुसार बाराव्या शतकातील बारा पाच रहाटीचं हे देवस्थान आहे. संस्थानकालीन इतिहास या देवस्थानाला लाभलेला असून ऐतिहासिक कालखंडांपासून चालत आलेल्या रूढी परंपरा आजही या देवस्थानाकडे केल्या जातात. इतिहासकालीन बखरमध्येही या देवस्थानाचा उल्लेख आहे. त्यात असे लिखित आहे की छत्रपती शिवाजी महाराज कारवारवर स्वारी करायला जात असताना त्यांनी श्रीदेवी मूळ भूमिका सातेरी देवीचं दर्शन घेऊन यशवंत गडाला भेट देत ते कारवारच्या दिशेने रवाना झाले होते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव अशी ही या गावाची ओळख आहे. शंख, चक्र, पद्म, गदा घेऊन श्रीदेवी मूळ भूमिका सातेरी विष्णू स्वरूपात असून नवसाला पावणारी, हाकेला धावणारी, माहेर वाशिनींची आई अशी तिची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. श्रीदेवी मूळ भूमिका सातेरी ही वारूळ रूपात स्वयंभू असून कैक वर्षांपूर्वी गावकरी व मानकरी यांनी देवीचा कौल प्रसाद घेण्यासाठी श्रीदेवी मूळ भूमिका सातेरीची मूर्ती रूपात प्रतिष्ठापना केली. त्यामुळे या मंदिरात वारूळ रूपात असलेल्या स्वयंभू श्रीदेवी मूळ भूमिका सातेरी सोबत मूर्तीची पूजा अर्चा केली जाते. जुनी देवीची मूर्ती जीर्ण झाल्यामुळे पाच मे एकोणीसशे सत्याऐंशी साली देवीच्या नवीन मूर्तीची पुनःप्रतिष्ठापना करण्यात आली. ही मूर्ती तीन फूट उंच काळेदरी दगडात उभी चतुर्भुजाधारी असून श्रीदेव विष्णू जसे नागदेवतेवर आरूढ आहेत तसेच या मूर्तीच्या दोन्ही बाजूने देवीच्या पायांजवळ शेषनाग देवता आहेत.
श्रीदेवी सातेरीचा महिमा अगाध आहे. श्रीदेवी सातेरीचं स्वरूप अत्यंत जाज्वल्य, सोवळं, सात्विक आणि सोज्वळ असून इथे प्रत्येकाच्या मनात या देवस्थानाबद्दल आदर आहे. देवी सातेरी सर्वांना सुख, सौख्य, समृद्धी प्रदान करून अभय देणारी आहे. या देवीच्या सेवेने, श्रद्धायुक्त उपासनेने कित्येकांची दुःखी मिटली आहे, इच्छित मनोरथ पूर्ण झाली आहे. त्यामुळे बाराही महिने इथे दर्शनासाठी वर्दळ पाहावयास मिळते.
देवी सातेरी तुझ ऐसी नाही कोणी त्रिभुवनी, जीवन जरी हे भरली आहे व्याधी उपाधींनी. प्रसन्न परी तू होता सारे भय जाते पळूनी, छंद मनाला तुझा लाभला आम्ही करीतो धावा. अखंड शाश्वत प्रेम सुखाचा दे आम्हा ठेवा. अन्न वस्त्र दे वैभव सारे सुख भोगोनी नाना. भक्तजन हे करी प्रार्थना वंदुनी तव चरणा. श्रीदेवी सातेरी नमो नमः नमो नमः. श्रीदेवी सातेरी मंदिराची रचना अतिशय सुंदर केलेली असून जुने मंदिर आजही सुस्थितीत पाहावयास मिळते. हे जुन्या शैलीचं मंदिर असून लाकडी, उतरत्या छपराचं कौलारू, चुना व दगडी बांधकाम. मंदिराची रचना मुख्य गाभारा, गाभारा, चौखाम, सभामंडप अशी करण्यात आली आहे. इतिहासकालीन मंदिराची रचना तशीच ठेवून नवीन मंदिर उभारणीसाठी गावकरी व मानकरी यांचे प्रयत्न सुरू आहेत. मंदिरासमोर मंदिराची शोभा वाढवणारा दीपस्तंभ व तुळशी वृंदावन आहे. गावाच्या मधोमध हे मंदिर असल्याने गावाच्या सौंदर्यात या मंदिराचा मोठा वाटा आहे. मंदिरात प्रवेश केल्यावर मन अगदी मंत्रमुग्ध होऊन जातं. असं वाटतं तासन तास तिथेच बसून राहावं. हे अतिशय जागृत देवस्थान आहे. या देवस्थानाला भेट देण्यासाठी मुंबई, पुणे, शेजारील राज्यातील, जिल्हा, परजिल्ह्यातील लाखो भाविक या ठिकाणी आवर्जून दर्शनासाठी येतात.
नमस्कार, माझं नाव प्रिशा गावडे. अ, माझं याच वर्षी नुकतंच लग्न झालं आहे आणि मी पहिल्यांदा इथे आली आहे आणि मला येऊन खूप प्रसन्न वाटतंय. अ, देवीकडे पाया पडून.
या गावचा मूळ रहिवासी आहे. मी सध्या मुंबईला वास्तव्य करतो आणि दरवर्षी आपल्या आईचा महिमा जसा असतो तो अनुभव घ्यायला.
श्रीदेव मूळ भूमिका सातेरी बारा पंचायतन देवस्थानामध्ये श्रीदेव रवळनाथ, श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव भूतनाथ, श्रीदेव वेताळ, श्रीदेव जैन ब्राह्मण, श्रीदेव बाराचा चव्हाटा, श्रीदेव बाराचा नितकारी, श्रीदेव दांडेकर या देवतांचा समावेश होतो. त्याचबरोबर श्रीदेवी सातेरीच्या मंदिरात मुख्य गाभाऱ्यात श्रीदेवी सातेरीच्या मूर्तीसोबत उजव्या बाजूला श्रीदेव कराडी ब्राह्मण, श्रीदेव ऐरवस, श्रीदेव कुबलवस, श्रीदेव गावडेवस, श्रीदेव धुरीवस, श्रीदेव परबवस, श्रीदेव मायेचा पूर्वस, तर देवीच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला श्रीदेव बाराचा निरंकार, श्रीदेव बाराचा पूर्वस, श्रीदेव वेतोबा, श्रीदेव पूर्वेचा नितकारी या परिवार देवतांची पाषाणी आहे.
तसेच मुख्य गाभाऱ्याबाहेर श्रीदेवी सातेरी वारुळ रूपात स्थित असून तिथेच मलखांब व श्री सुतारवस देवाची पाषाणे आहेत. मंदिराच्या बाहेरून उजव्या बाजूला श्रीदेव बाराचा नितकारी व श्री पतोळीच्या देवचाराचे स्थान आहे, तर डाव्या बाजूला श्री दांडेकर देवाचे पाषाण आहे. मंदिरापासून थोड्या अंतरावर डाव्या बाजूला श्रीदेवी सतीचे मंदिर आहे. तसेच गावात साक्षात शिवशंभो स्वरूप श्रीदेव काळोबाचं मंदिर आहे. हे देवस्थान नीळ गावडे भावकीचं असून हेही देवस्थान अतिशय जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. श्रीदेव वडेश्वर मंदिर, श्रीदेव ब्राह्मण देव अशी छोटी छोटी देवस्थाने आहेत. शांत ठिकाणी कुठे जायचं असेल तर गावात श्री गणेश विसर्जनासाठी शेड उभारण्यात आली आहे. त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी गेल्यावर अगदी शांत व मन प्रफुल्लित होऊन जातं. श्रीदेवी मूळ भूमिका सातेरी मंदिरामध्ये अनेक सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यामध्ये होळी उत्सव साजरा केला जातो. मंदिरासमोर देवहोळी तर गावात गाव होळी घातली जाते. पंधरा दिवसांचा शिमगोत्सव साजरा केला जातो. गुढीपाडव्याला गुढी उभारून घरोघरी तीर्थाचा कळस फिरवला जातो. देसरूड श्रावणात दीड दिवसाचा सप्ताह, नवरात्रीला मंदिरामध्ये देवीच्या घटाची घटस्थापना केली जाते. नवमीला नवचंडी याग करून दशमीला शिवलग्न लावत विजयादशमी अर्थात दसरोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर घरवडीच्या प्रथेप्रमाणे पावणेराचा कार्यक्रम केला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपोत्सव साजरा केला जातो. पाच मेला वर्धापन दिन साजरा केला जातो. सगळ्यात मोठा उत्सव साजरा केला जातो तो म्हणजे देवीचा वार्षिक जत्रोत्सव. थोडक्यात सांगायचं म्हणजे या गावात उत्सवांची परंपरा जपली जाते. येथील गावकरी मानकरी देवस्थान स्थानिक कमिटी एकत्र येत सर्व उत्सवांचे नियोजन करतात व मोठ्या उत्साहात भावपूर्ण वातावरणात उत्सव साजरे करतात. यंदाचा हा जत्रोत्सव सत्तावीस नोव्हेंबरला द्वादशीला मोठ्या उत्साहात भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. प्रथेप्रमाणे सकाळी सात वाजता देवीच्या मूर्तीवर जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर देवीची पूजा करण्यात आली. देवीच्या मूर्तीला भरजरी साडी परिधान करून सोन्या चांदीच्या दागिन्यांनी सजवण्यात आलं. डोक्यावर चांदीचा मुकुट, नाकात सोन्याची नथ, गळ्यात मंगळसूत्र, सोन्याचे हार, फुलांचे हार घालून देवीला सजवण्यात आलं. तेव्हाच देवीचं ते रूप पाहून डोळ्यांचं पारणं फिटेल असंच होतं. देवीची उत्सव मूर्ती पालखीत ठेवून पालखी देखील फुलांनी सजवण्यात आली. देव तरंग काठ्या देखील सजवण्यात आली. या उत्सवासाठी पूर्ण मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई करून सजवण्यात आला होता. मंदिराबाहेर लांबच लांब दुकानं रांगा लागल्या होत्या. दुपारी ब्राह्मणांकरवी देवीला नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर मंदिराच्या सभामंडपात भाविकांनीही महाप्रसादाचा लाभ घेतला.
महाप्रसादाचा कार्यक्रम झाल्यानंतर देवस्थानच्या पाच मानकरी यांनी मंदिराच्या चौखांबात डाळी मांडून त्यावर प्रथेप्रमाणे पाच मानकरी यांनी मानाच्या ओट्या भरल्या आणि त्यानंतर सुरू झाला ओट्या भरणे, नवस बोलणे, नवस फेडणे हा कार्यक्रम. देवीची ओटी भरण्यासाठी असंख्य माहेरवाशिणींनी गर्दी केली होती. गोवा मुंबईवरून कित्येक भाविकांनी देवीचं दर्शन घेण्यासाठी हजेरी लावली होती. संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. रात्री उशिरापर्यंत ओट्या भरणे, नवस बोलणे, नवस फेडणे हा कार्यक्रम सुरूच होता. रात्री बारा वाजता काकडा पेटवून दीपस्तंभ पाजळण्याची प्रथा आहे. त्यानंतर सुरू होतो पालखीचा भव्य दिव्य सोहळा. फटाक्यांच्या आतिषबाजीने वाजत गाजत मंदिराला एक प्रदक्षिणा घालत पालखी पुनश्च मंदिरात आणतात. हा संपूर्ण सोहळा पाहण्यासारखा असतो. रात्री उशिरा एक वाजण्याच्या सुमारास नाईक दशावतार नाट्य मंडळ प्रस्तुत नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. पहाटेला दहीकाला करून या भव्य दिव्य जत्रोत्सवाची सांगता करण्यात आली. असा एका दिवसाचा श्रीदेवी सातेरीचा वार्षिक जत्रोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. अगदी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत या उत्सवासाठी भाविकांची रीघ वाढतच गेली. लाखो भाविकांनी हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी गर्दी केली. या उत्सवाला संपूर्ण मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई करून सजवण्यात आला होता. देवीचा महाप्रसाद घेण्यासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. प्रसाद रूपाने चिरंतर स्वरूपाचा अजरामर आशीर्वाद या देवतेचा घ्यावा आणि कृतार्थ व्हावं असा या सातेरी देवीचा अगाध महिमा आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि त्यांच्या रक्षणासाठी सदैव उभी राहणारी अशी देवी सातेरीची महती आहे.
गावडे, ANSUR. आज या ठिकाणी महाराष्ट्र लाईव्ह टीम या ठिकाणी सातेरी मंदिरमध्ये उपस्थित आहे आणि ANSUR श्रीदेवी सातेरी देवस्थान कमिटी ANSUR च्या वतीने मी त्यांचे हार्दिक आभार मानतोय. धन्यवाद.
आज द्वादशीची ही अणसूरची मूळ भूमिका श्री सातेरीची आज जत्रोत्सव आज या ठिकाणी पार पडत आहे. आज या सातेरी देवीला किमान म्हणजे ऐतिहासिक असं महत्व आहे, महत्व आहेच, त्याबरोबर किमान जो कोणी आमचा पूर्वज या ठिकाणी आला आणि ज्याने आमची जी काय त्या, त्या इकडे येताना ज्यावेळी आमच्या ANSUR सारख्या ANSUR गावामध्ये मडकीलवाडी आहे त्या ठिकाणी जो कोण त्या ठिकाणी आला पूर्वज त्यांनी पूर्ण आपली पंचायतन घेऊन आला आणि त्या ठिकाणी जी मडकी आणली ती आमच्या ANSUR या मडकील वाडीमध्ये ठेवली, त्यामुळे त्या ठिकाणी मडकील असं नाव पडलं. आणि त्या नावातून त्या ठिकाणी जो आहे तो आमचा मूळ पुरुष तिथं तिथला ब्राह्मण आणि जो आहे या देवस्थानचा प्रमुख आहे तो त्या ठिकाणी अं, आल्यानंतर त्या ठिकाणी तो राहिला, त्या ठिकाणी त्याचं स्थान आहे. आपण त्याच्यामध्ये बघितलं असेल दिसेलही पुढे आपल्याला ह्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे या ठिकाणी नंतर वारुळ रूपात ही मूळ भूमिका असते सातेरी प्रसन्न हे झालं, उपस्थित झाली आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी आम्ही हे पाषाण स्वरूपात त्या ठिकाणी देवीचं रूप आपण त्या ठिकाणी स्थापन केलं. परंतु ह्याला ऐतिहासिक महत्व मी असं का म्हणतो, कारण ज्यावेळी पंधराशे सदुसष्ट ते पंधराशे पासष्ट ते सत्तर या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी कारवारवरती स्वारी केली आणि ती कारवार स्वारी करत असताना ह्या भागातून गेले, म्हणजे कोकण प्रांतातून जात असताना आमच्या अणसूर देवीला या मूळ भूमिकेचं या दर्शन घेऊन गेले, हे यामध्ये महत्वाचं आहे आणि तेवढंच अभिमानास्पद आहे. म्हणून आम्ही या मंदिराला आम्हाला एक स्वाभिमान वाटतो. आम्ही या ठिकाणी सर्व मंडळी तिथे गावडे, त्याचबरोबर इतर सर्व त्याच्यावर काम करणारे राणे, मुळीक असू देत, सरमळकर असू देत, मालवणकर असू देत, मेस्त्री असू देत, देऊळकर असू दे, ही अणसूरकर ही सर्व मंडळी आमच्याबरोबर हा देवस्थानचा आज आम्ही कारभार सर्व व्यवस्थितपणे आम्ही या ठिकाणी चालवत आहोत. या देवीला मानणारे ह्या परिसरात, कारण हा तुम्हाला आमच्या तुम्ही ह्याच्यामध्ये गाराण्यामध्ये उल्लेख येतो बघा, अणसूर अणसूर रेडी मूळ पाटात, म्हणजे अणसूर ते रेडीपर्यंत रेडीपर्यंत वेंगुर्ला रेडीपर्यंत अशी या देवीची आख्यायिका आहे. म्हणजे इथं जरी आमची वेंगुर्ल्याची सातेरी असू दे, तिचं मूळ स्वरूप तिथं त्यावेळी देवीकडे त्या ठिकाणी गेलं, त्या ठिकाणी पुन्हा एकदा ती वारू स्वरूपात त्या ठिकाणी देवी आली. तसंच ह्या देवीचं मूळ जे आहे म्हणजे इथून जो त्या देवीचा हा चाळा आहे तो अगदी घंगाळ्याच्या रेडीला, बाहुली रेडी रेडीला आहे आणि त्या ठिकाणी आमच्या देवीचं त्या ठिकाणी चाळा आहे, मी गंगाळबाबाचा चाळा आहे. म्हणजे असे हे अगदी व्याप्त स्वरूपामध्ये हा अणसूर गाव त्यावेळी होता. नंतर वेंगुर्ला झालं, रेडी झाली, शिरोडा झालं, परंतु हे देवी आहे, ही मूळ भूमिका जी अणसूर सातेरी आहे ती आमची प्रमुख आहे. त्यामुळे ह्या देवीला मानणारे आणि त्या देवीचं दर्शन घेण्यासाठी येणारे ह्या जत्रोत्सवा जत्रोत्सवाची नारळ, ओटी आणि केळी अशा प्रकारचा मान ठेवून आपण या ठिकाणी बरेच भाविक भक्त या ठिकाणी येतात. आज ही जत्रा आता मुंबई जे चाकरमणी आहेत तेही आज कोकणात या निमित्ताने दाखल झाले आहेत. आणि यामुळे या उभादांडा वगैरे या भागातील सर्व असू दे किंवा परबडा वेंगुर्ला शहरातील असू दे, बाहेरचे काही लोक असू दे, ज्यांना देवीची अगदी ख्याती आहे, ज्यांना माहिती आहे की त्या देवी ही ओटी आणि खा फक्त ओटीसाठी पावणारी देवी आहे, खाणा नारळा केळीना, त्यामुळे या ठिकाणी अनेक भाविक भक्त अगदी ह्या आज आजच्या दिवशी द्वादशीच्या जत्रेच्या निमित्ताने बरेच बरेच लोक येऊन या ठिकाणी दर्शन घेतात. काही जण आपला नवस या ठिकाणी देवीकडे पूर्ण करतात, काही जण खणा नारळाची जो गोळी ओटी साडीचा अशा प्रकारचा नवस असतो असा तो देवीला पूर्ण आज ह्या ठिकाणी करतात. त्यामुळे आम्ही हे सर्वजण मिळून आज ह्या आज आमचा हा आनंदोत्सव आहे आणि या निमित्ताने आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज हा जत्रोत्सवाचा हा मोठा आजचा सण आम्ही या ठिकाणी पार पडत आहोत. आणि जत्रो जत्रोत्सवाचा आजचा दिवस आज या ठिकाणी सर्वप्रथम सर्व आमचे प्रमुख पाच मानकरी जमतात. जमल्यानंतर त्या ठिकाणी देवीची विधिवत पूजा वगैरे करून देवीला साडी नेसवणे, ते अगदी साडी चोळी नेसून त्या ठिकाणी हार फुलांचं त्याला सजावट करून नंतर या ठिकाणी देवीला नारळ ठेवला जातो आणि जत्रोत्सवाची सुरुवात होते. त्यानंतर या ठिकाणी सम्राज्ञा देवीकडे सम्राज्ञा होते, ब्राह्मणांचा महाप्रसाद देवीला दाखवला ब्राह्मणांकरवी त्या ठिकाणी जे भक्तगण असतात ते सर्वजण या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतात त्या दिवशी. त्यानंतर दुपारच्या वेळी जे भाविक येतात त्यांचा देवीच्या समोर नारळ ओटी हे आम्ही आम्ही सर्व हे करून लोकांचे आम्ही पावन करून देवीला पावन करून घेतो. पण त्यानंतर हा महाप्रसाद झाल्यानंतर आम्ही दुपारच्या वेळेला या ठिकाणी बघितलं असेल आपण की या ठिकाणी एक डाळी डाळी मांडली आहे आणि त्या डाळीवरती त्या ठिकाणी सगळेजण बाराचे बाराची डाळी म्हटलं जातं त्याला. बाराच्या डाळीवरती या गावातील बाहेरचे येणारे असतील ते सर्वजण मानकरी त्या ठिकाणी बसतात आणि त्या ठिकाणी देवीची ओटी आम्ही मानून मानून घेतो देवीकडे. आणि आलेल्या सर्व भाविकांची भक्तांची सर्व जे कोण असतील त्या सर्वांची आम्ही या ठिकाणी त्या डाळीवरती ओटी मानून घेतली जाते. आणि हे असताना उत्सव मूर्ती देवीची ही रवळनाथ मंदिरातून इथे आणली जाते, पालखी सजवली जाते. आणि हा झाल्यानंतर हा संपूर्ण जो हा कार्यक्रम चालू राहतो ओटी मानवण्याचा. ओटी मानवून झाल्यानंतर देवीची महत्वाची म्हणजे पालखी निघते तरंगकाठीचं. त्यावेळी हा अगदी मोठा उत्सव असतो, भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यावेळी दाखल होतात आणि ही पालखी संपूर्ण देवा देवा देवाच्या भोवती फिरवली जाते आणि रात्री बारा वाजता आणि त्यानंतर नाईक दशावतार नाट्य मंडळ यांचा या ठिकाणी नाट्यप्रयोग होतो आणि त्याला या ठिकाणी सकाळी दशावताराचा गणपतीचा पूर्ण हा कार्यक्रम झाल्यानंतर गणपती आपण दशावतार पूर्ण झाल्यानंतर सकाळी दही काला केला जातो. अशा प्रकारे या उत्सवाची या जत्रोत्सवाची सांगता होते. आज या ठिकाणी सर्व पुन्हा एकदा मी सर्व भाविकांचे भक्तांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आज जत्रोत्सवामध्ये सर्व भाविक भक्त आमचे चाकरमानी सगळे सहभागी झालेले सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि एक या या जत्रोत्सवाच्या निमित्ताने मी एक असं आवाहन करू इच्छितो की आमचं हे सातेरीचे जे पुरातन मंदिर आहे त्याचं आम्ही पुनर्निर्माण, पुनर्बांधकाम किंवा रिन्युएशन अशा प्रकारचं आम्ही हे करण्याचं करण्याचे ठरवत आहोत. त्या बाबतीत जे काही देवबाबी आहेत त्या पूर्ण झाल्यानंतर, कारण शेवटी देवीचा कौल आणि काय मध्ये ज्या अडचणी असतात देवबाबीमध्ये त्या पूर्ण झाल्यानंतर लवकरच म्हणजे हा आमचा लवकरात लवकर निर्णय होईल अशी आमची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे आम्ही लवकरच हे देवस्थानचं बांधकाम रिन्युएशन आम्ही करायला घेतल्यानंतर मी एवढंच एक भाविक भक्तांना विनंती करतोय की आपण सर्वांनी त्या त्या दृष्टीने सर्व भाविक भक्तांनी आमचं पुनर्निर्माण ज्यावेळी चालू आम्ही मंदिराचं काम चालू करू त्यावेळी सढळ हस्ते मोठ्या प्रमाणात आम्हाला सर्वांनी आर्थिक मदत करावी असं मी या ठिकाणी सर्वांना जाहीर आवाहन करतो.
आज इथे द्वादशीचा का जात्रोत्सव इथे आहे आणि आज सकाळपासूनच भाविकांची म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून विधिवत पूजा, त्याच्यानंतर समराधना, त्याच्यानंतर दुपारी गाराणे घालून ओटी भरणे असे कार्यक्रम चालू आहेत आणि हा कार्यक्रम उद्या सकाळपर्यंत चालूच असणार आहे. सांगायचं झालं तर सर्व सर्वप्रथम सांगायचं झालं तर संजय गावडेंनी आपला पूर्ण सर्व, सर्व माहिती दिलेलीच आहे, अजून काही सांगायची नाही. फक्त येणाऱ्या सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतोय जत्रोत्सवानिमित्त आणि मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखरच कोकण प्रदेश म्हणजे निसर्गाने केलेली मुक्त हस्त उधार. श्रीदेवी सातेरी देवस्थानाच्या वैभव संपन्न कालखंडापासून या देवीची कीर्ती सह्याद्रीच्या घाटापासून अरबी समुद्राच्या काठापर्यंत पसरलेली आहे. उत्सवाच्या निमित्ताने नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर परदेशात असणारा प्रत्येक अणसूर रहिवासी येथील उत्सवाला न चुकता येतोच. पण या उत्सवाला परराज्यातून, राज्यातून, जिल्ह्यातून तसेच पंचक्रोशीतील लाखो भाविक दर्शनाला येऊन दर्शनाचा लाभ घेतात. निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिर पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती कायमच कोकणाला आहे. निसर्गरम्य कोकणात कोणत्याही ऋतूमध्ये केलेली भटकंती ही नेहमीच रमणीय असते. उन्हाळ्यात नितांत सुंदर कोकण तर अनुभवता येतोच, पण इथे दडलेल्या निसर्ग नवलांमुळे आपल्या भटकंतीची मजा द्विगुणित होऊ शकते. तर यंदाच्या कोकण भटकंतीत थोडी वाट वाकडी करून वेंगुर्ला तालुक्यातील अणसूर या गावाचा अनुभव घ्यायला काहीच हरकत नाही. इथे साजरे केले जाणारे सण उत्सव तसेच असलेली प्रेक्षणीय स्थळं प्रत्येकाने अगदी आवर्जून पाहिलीच पाहिजे.